आज मला थोडं बोलायचं आहे. मी बोलणार म्हणून काही लोक दचकतील, म्हणतील कालवश माणसं केव्हापासून बोलायला लागले. पण केव्हा केव्हा अशांनाही बोलावं लागतं. जेव्हा जेव्हा हाडामासांची जिवंत माणसं मृतांसारखी वागायला लागतात, तेव्हा तेव्हा मृतांना जिवंत होऊन बोलावं लागतं. छे, मी काही आज इतरांसाठी बोलणार नाही, कारण मला चांगलं माहीत आहे की तसं बोलणारा मी काही मोठा तत्वचिंतक नाही. माझ्या पुढं जग उभं राहिलं तेच मुळी समरांगण म्हणून, आणि माझं जीवन म्हणजे त्या समरांगणावरचा केवळ एक केवळ एक बाणांचा भाता. प्रत्येक प्रकारच्या अनेक आकाराच्या विविध घटनांचे बाण ज्यात अगदी काटोकाट ठासून भरले आहेत, असा एक भाता. आज मला माझ्या आयुष्याचा तो भाता सर्वांसमोर स्पष्ट उघडा करायचा आहे. स्वतःच्या हाताने त्यातील विविध घटनांचे बाण, अगदी एक जात सगळ्या घटनांचे बाण आज मला मोकळ्या मनानं सर्वांना दाखवायचे आहेत. आपल्या दिव्य पात्याने तळपणारे, आपल्या बांधीव आणि आकर्षक आकारानं चटकन डोळ्यात भरणारे, तसेच मोडलेल्या शेपटामुळे केविलवाणे दिसणारे आणि ठिकठिकाणी तुटलेल्या पात्यामुळे उघडे बोडके कसे तरीच कलाहीन वाटणारे, अगदी सर्वच्या सर्व बाण आणि तेही जसेच्या तसे आज मला सर्वांना दाखवायचं आहे. जगातील एक जात वीरतेकडून मला ते पारखून घ्यायचे आहे. धरणी तलावावरील यच्चयावत मातृत्वाकडून आज मला त्याचं खरोखर मोल ठरवून घ्यायचं आहे. पृथ्वी तलावावरील एकूण एक गुरुत्वाकडून मला त्याचं खरं स्थान ठरवून घ्यायचं आहे. जीवाला जीव देणाऱ्या मित्रत्वाकडून आज मला त्यांची परीक्षा करून घ्यायची आहे. जिव्हाळ्याच्या प्रेम सरीनो ओथंबून जाणाऱ्या बुद्धत्वाकडून बंधुत्वाकडून आज मला त्यांचं खरं खरं मूल्यमापन करायचं आहे.
आतून अगदी माझ्या मनाच्या सखोल आणि गहन गंभीर गाभाऱ्यातून एक आवाज अलीकडे मला वारंवारपणे स्पष्टपणे ऐकू येतो, जो जो मनाच्या निर्धारानं मी तो आवाज थोपवण्याचा प्रयत्न करतो, तो तो वायूच्या सुसाट झोतानं अग्नीची ज्वाला विझवण्याऐवजी पूर्वीपेक्षा अधिक जोमानं जास्तच भडकवत जावी तसा तो आवाज मला पुन्हा पुन्हा गरजून सांगतो, सांग कर्णा, तुझी जीवनकथा आज सर्वांना सांग. आज ती तू सर्वांना समजेल अशा भाषेत सांगावी अशीच आजची परिस्थिती आहे. सगळेजण म्हणत, सगळं जग म्हणतं, कर्णा तुझं जीवन म्हणजे एक तर लखतर होतं. सांग सर्वांना, गरजून सांग की ते लखतर नव्हतं, तर ते एक जरी काठाचं एक तलम राजवस्त्र होतं. केवळ केवळ परिस्थितीच्या निर्दय काटेरी काटेरी कुंपणात अडकून त्याचं सहस्त्र सहस्त्र चिंध्या झाल्या. ज्याला मिळेल त्यानं त्या आपल्या वेशीवर हव्या तशा टांगल्या. आणि तरीही तुला त्या राजवस्त्राचा एवढा अभिमान का वाटतो? त्या तरी अडगळीत सुंदर संदुकेशा तळाशी पडून राहणाऱ्या नव्या कोऱ्या आणि अखंड राजवस्त्रापेक्षा अकराळ विक्राळ तांडव करणाऱ्या काळाच्या झंझावाताशी केवळ एकाकीपणानं झुंजताना फाटून गेलेलं तुझं ते राज्यवस्त्र कमी मोलाचं होतं काय? ते आज सर्वांना डोळे नीट डोळे उघडून पाहू दे, नीट कान उघडे ठेवून ऐकू दे. वीरांच्या कथा नेहमीच चवीनं ऐकणाऱ्या आणि दुसऱ्या क्षणीच, अगदी दुसऱ्या क्षणी त्या तितक्याच सहजतेने आणि निष्काळजीपणे सरळ विसरून जाणाऱ्या या वेड्या जगाला तुझी ही आत्मकथा, तुझी ही कथा कधीतरी गदा गदा हलवून सोडील काय? आहे का तिच्यात एवढं प्रचंड सामर्थ्य? विश्वाच्या अंतिम सत्यते सत्यतेवर ज्यांच्या त्यांच्या नितांत विश्वास आहे, ज्यांना ज्यांना मृत्यू हे एक खेळणं वाटतं, अशा जगातील अजूनही अस्तित्वात असलेल्या सिंहाच्या छातीच्या वीरांना तरी आज तुझी ही कथा ऐकावीशी वाटेल. छे, हे काय केवळ कथा आहे? ते एक महान सत्य आहे. आणि सत्य हे पाहणाऱ्यांच्या व ऐकणाऱ्यांच्या इच्छेचा विचार कधीच करत नसतं. हे ने-, नेहमीच जसं असतं तसंच पुढे येत असतं, उगवत्या सूर्यदेवासारखं.
कोणतीही कथा ऐकना ऐकत असताना ती ऐकणाऱ्याची अशी कल्पना असते की तिच्यात मद्याचे मशहूर चष मधुर चषक असावेत, नर्तिकांचे नादमय पदन्यास असावेत, स्त्री पुरुषांची आवेगपूर्ण आलिंगन असावीत, क्षणभंगूर जीवनाची जाणीव कुठेतरी विसरायला लावणारी धुंदी त्यात असावी. मी सांगणार आहे त्या माझ्या या जीवनकथेत असले मद्याचे चषक नाहीत, मनाला हळुवारपणे गुदगुल्या पदन्यास नाहीत. तिच्यात आहे केवळ संग्राम, निरनिराळ्या भावनांचा थरारून सोडणारा संग्राम, प्राणपणानं लढणारा मी केवळ एक रांगडा सैनिक. मी माझी कथा केवळ माझ्या केवळ माझ्याच समाधानाकरिता सांगतो आहे. माणसाला कुठेतरी आपलं मन मोकळं केल्याशिवाय आपण मुक्त झाल्यासारखं वाटत नाही. म्हणूनच माझी ही कथा मी मोकळ्या मनानं सांगणार आहे. पण माझी ही संग्राम कथा संग संगतवार कशी सांगावी हीच आता माझ्या पुढची खरी अडचण आहे. कारण कडाडणाऱ्या विजेच्या कानठळ्या बसवणाऱ्या मर्मभेदक आवाज ऐकल्यानंतर रानटी घोड्याच्या कळपातील अनेक घोडे जसे वाट फुटेल तिकडे इस्त इतस्तत धावू लागतात, तशाच अनेक घटना आता स्पष्टपणे माझ्या डोळ्यासमोर काळाचा क्रम सोडून हव्या तशा धावतायत. त्यांची संगतवार रचना कशी करावी हे माझं मलाच आता आता सुचेनाच झालं आहे का कुणास ठाऊक. पण यावेळी पुन्हा पुन्हा माझ्या डोळ्यासमोर उभी आहे ती गंगा मातेच्या पवित्र आणि रमणीय तीरावर वसलेली चंपानगरी. चंपानगरी हे माझ्या जीवन सरितेतील मला आवडणारं सर्वात सुबक असं वळण आहे. त्या नगरीच्या नुसत्या आठवणीबरोबर माझ्या स्मृतीचं अरण्य एकदम चावळ चावळलं जातं आणि घटनांच्या हरणांचे कळपच्या कळप धपाधप उड्या घेऊन जाऊ लागतात, धावू लागतात. कुणी म्हणतात आठवणी म्हणजे मोर पिसांसारख्या असतात, तर कुणी म्हणतात त्या बकुल फुलांसारख्या आपल्या सुगंध मागं दरवळ ठेवणाऱ्या असतात. पण मला मात्र ते कधीच पटत नाही. आठवणी या नेहमी हत्तींच्या पायासारख्या असतात. त्या आपल्या खोलवर अशा मनात ठसा मनाच्या ओलसर भूमीत भूमीवर मागं ठेवूनच जातात. निदान माझ्या सर्व आठवणी तरी या अशाच आहेत. चंपानगरी हा माझ्या जीवनाच्या मरुभूमीवरील काळाच्या गजरा गजराजानं उठवलेला एक असाच खोलवर आणि स्पष्ट असा ठसा आहे. माझ्या जीवन प्रवासातील ते सर्वात शांत आणि हवं हवंसं वाटणारं आश्रयस्थान असे आहे.
काही काही लोक जीवनाला मंदिर म्हणतात. मला माहीत आहे, माझं जीवन तसं मुळीच तसं मंदिर मुळीच नाही. आणि असलंच तर चंपानगरी ही त्या मंदिरातील सर्वात मंजूळ अशी एकमेव घंटा आहे. गंगा मातेच्या विशाल आणि रमणीय किनाऱ्यावर वसलेलं ते एक छोटंसं गाव आहे. आहे कसलं होतं.